पिंपळनेरमध्ये शिवसेना शिंदे गटाची एकजूट, डॉक्टर तुळशीराम गावीत यांच्या प्रयत्नांना यश, संभाजी अहिरराव यांची माघार. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावीत यांच्या प्रयत्नांमुळे पक्षाची ताकद वाढली आहे. प्रभाग क्रमांक 3 अ मधील विधानसभा प्रमुख तथा ज्येष्ठ नेते संभाजी शिवाजी अहिरराव यांनी शहराच्या विकासाला प्राधान्य देत आणि पक्षाचा आदेश मानून आपली उमेदवारी मागे घेतली आहे. संभाजी अहिरराव यांनी स्पष्ट केले की नगर विकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे आणि स्थानिक आमदार मंजुळाताई गावीत यांच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी माघार घेतली असून मी शिवसेना उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय राहील. त्यांच्यासह प्रभाग 8, 10 मधील इतर इच्छुक उमेदवारांनीही वरिष्ठांचा आदेश मानून अर्ज मागे घेतले आहेत.
तर प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून अन्याय तर माझ्यावर झालेलाच आहे, परंतु अन्याय झालेला असताना सुद्धा आपण मोठं मन करून की या ठिकाणी आपल्याला पिंपळनेर शहराचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, विकास करायचा आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते नगर विकास मंत्री आहेत आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याच्या आमदार या शिवसेनेच्या आहेत आणि आपल्याला जर कधी पिंपळनेरचा विकास करायचा असेल आणि पिंपळनेरचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला आपल्या स्वार्थासाठी नाही तर जनतेसाठी दोन पावलं आपण मागे सरकून या ठिकाणी आपण माघार घेतलेली आहे. धन्यवाद. जय जय महाराज.
नाराजी तुमची राहतो प्रचारामध्ये सक्रिय असतात. प्रचारामध्ये सक्रिय असतात.
हे बघ, ज्या अर्थी मी माघार घेतली कशासाठी, ते पिंपळनेरच्या विकासासाठी आणि जनतेच्या हितासाठी. तर मी जर माघार जनतेच्या हितासाठी आणि पिंपळनेरच्या विकासासाठी घेतली असेल तर मी उमेदवारी ही पिंपळनेरच्या जनतेसाठी आणि जनतेच्या विकासासाठीच करत होतो, बरोबर. तर त्याच्यासाठी मला सक्रिय व्हावंच लागेल आणि त्याशिवाय पर्याय नाहीये, कारण शिवसेनाच आपण उभी केलेली आहे. जास्त उमेदवारही मी जोडून दिले आहेत, त्यांनी माझ्या विश्वासावर उमेदवाऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे.
डॉक्टर गावीत यांनी सांगितले की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ललिता प्रेमानंद गायकवाड यापूर्वीपासूनच जिल्हा परिषद सदस्य म्हणून उत्कृष्ट काम केलेले आहेत आणि त्या विकास कामे करण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहेत. शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी डॉक्टर श्रीकांत शिंदे खुद्द नामदार एकनाथ शिंदे, नामदार दादा भुसे आणि गुलाबराव पाटील यासारखे दिग्गज नेते पिंपळनेरमध्ये जाहीर सभांना उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. या एकजुटीमुळे पिंपळनेरमध्ये शिवसेनेच्या विजयाचा मार्ग आता सुकर झालाय. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर. सहसंपादक अनिल बोराडे.
या ठिकाणी बऱ्याच वार्डामध्ये आपल्याकडनंच अपेक्षा होती, 3-3 4-4 शिवसेनेच्याच अपेक्षित उमेदवार होते, परंतु त्या सगळ्यांची समजूत काढून, सगळ्यांना घेऊन बसून, सगळ्यांना विनंती करून सगळेजण पक्षासाठीच, पक्ष हा आपला एक पहिल्यांदा महत्वाचा पक्ष आहे आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पक्षाच्या ध्येय धोरणाखाली शिंदे साहेबांच्या आदेशान्वये सगळ्यांनी त्याचा मान ठेवला आणि त्या वार्डांमध्ये आपण एक एक आपले अधिकृत उमेदवार शिवसेने शिंदे गटाचे धनुष्यबाण चिन्हावरती आपण दिलेले आहेत. विशेषतः एक 3 नंबर प्रभागामध्ये आमचे ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते संभाजी अहिरराव हे देखील इच्छुक होते, परंतु त्या ठिकाणी काही अपरिहार्य कारणास्तव त्यांना आम्हाला थांबावं लागलं, त्यांना विनंती करावी लागली आणि त्यांनी पक्षाचा आदेश मानून त्या दृष्टीला त्यांनी थांबले, आपला फॉर्म देखील मागे घेतलेला आहे. निश्चितपणे त्यांना देखील पक्ष स्तरावरती आम्ही चांगल्या प्रकारे जबाबदारी देणार आणि त्यांना सोबत घेऊन हे त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 8 मध्ये चंदू गव्हांदे असतील किंवा इतर वार्डांमध्ये देखील काही असे 10 नंबर मध्ये आपले संजू भाऊ नेरकर यांनी देखील फॉर्म भरला होता, त्यांची पण अपेक्षा होती की शिवसेनेकडनं आम्हाला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती त्यांची. पण आणि इकडे 8 मध्ये आणि 9 मध्ये देखील 10 मध्ये देखील संगीताताईंनी देखील फॉर्म भरला होता, संगीता पगारे, ह्या सगळे शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, परंतु तरी देखील वरच्या पक्षाच्या आदेशाने, वरिष्ठांच्या आदेशाने या सर्वांनी पक्षाच्या याच्या सोबत राहून आपली उमेदवारी मागे घेतलेले आहेत. आणि म्हणून जे जे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी आता या ठिकाणी ज्ञानेश्वर एखंडे हे 8 मध्ये उमेदवार आहेत किंवा इतर बाकीचे उमेदवार आहेत, हे निश्चितपणे हे निवडूनच येणार. हे आम्ही सर्वजण हे 1 ते 10 प्रभागातले 20 उमेदवार आणि नगराध्यक्ष असं आम्ही 21 उमेदवार हे जास्तीत जास्त मताने आम्ही निवडून आणण्यासाठी सर्वजण कटिबद्ध होऊ, सर्वजण प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला शिंदे साहेबांचं पाठबळ आहे, आमच्या शिवसेनेचं वरिष्ठांचं पाठबळ आहे, दादा भुसे साहेबांचं पाठबळ आहे आणि म्हणून एक या दृष्टीने आम्ही सर्वजण हा प्रयत्न करत आहोत. आणि हे सत्र अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हँडल करण्याचा आणि हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून उपस्थित असलेले सर्व जे काही आपले नगरसेवक इच्छुक आहेत त्यांना आम्ही आमच्या शिवसेने पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि ज्यांनी आपली माघारी घेतलेले त्यांनी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, त्यांनाही सोबत घेऊन आम्ही पुढची वाटचाल करू.
दादा, आता सुरुवात कशी असणार प्रचाराची?
प्रचाराची एक 26 तारखेला चिन्ह आपल्याला मिळतील, परंतु आजपासूनच आम्ही प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक उमेदवारांना त्यांचे सहकारी पाठीराखी घराघराशी आम्ही दोन दोन चार चार पाच पाच वेळेला आम्ही संपर्क करणार आणि त्यांना पटवून देणार की आमची पिंपळनेर नगर परिषद ही विकासात्मक मुद्द्यावर आम्ही लढणार, विकासावरच भर देणार. पिंपळनेरचा चेहरा मोहरा बदलायचे, पिंपळनेर स्वच्छ शहर, सुंदर शहर आणि ह्या माध्यमातून आम्हाला संपूर्ण कॉलनी परिसरातले रस्ते, लाईट, गटारी, पाणी ही सगळी व्यवस्था बघायची आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्हाला यश मिळेल आणि ह्या सगळ्या सोयीसुविधा आम्ही पुढच्या 4-5 वर्षाच्या काळामध्ये आम्ही पूर्ण करू, जनतेला पूर्ण करू. ते असं नाही आहे, ते स्वतः त्यांच्या घरामध्ये त्यांचे ते आपले दादा जे होते गायकवाड, ते स्वतः 2 वेळा पंचायत समिती सदस्य होते, एक वेळ जिल्हा परिषद सदस्य होते, एक वेळ महामंडळाचे संचालक होते, आदिवासी विकास महामंडळाला संचालक देखील, आणि स्वतः त्या ललिता ताई ह्या स्वतः जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी 5 वर्ष अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी कारभार केलेला आहे, सगळ्या जनतेला सोबत घेऊन विकासात्मक कामं केलेले, त्याच्यामुळे अतिशय चांगला सोजवळ सगळ्या दृष्टीने सगळ्यांशी संपर्कात असलेला असा उमेदवार आम्ही दिलेला आहे. शिवसेना पक्षाकडनं या ठिकाणी डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब किंवा स्वतः उपमुख्यमंत्री सन्माननीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे स्वतः या ठिकाणी जाहीर सभेसाठी येतील अशी आमची अपेक्षा आहे. दादा भुसे साहेब सुद्धा येणार, मंत्री महोदय दादासाहेब भुसे सुद्धा येणार आणि आम्ही विनंती करणार सन्माननीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेबांना, त्यांना देखील आम्ही प्रचारामध्ये या ठिकाणी आमच्या मदतीला या ठिकाणी प्रचार सभेला आम्ही त्यांना निमंत्रित करणार आणि ते येणार.